Tiwasa तालुक्यातील गुरुगुंज मोझरी येथे मंजुळा मतानगर परिसरात घरातील तुळशी वृंदावनाच्या खाली एकाच ठिकाणी तब्बल 25 पेक्षा जास्त सापांची पिल्लं आढळून आल्याने सर्वत्र एकच खळबळ उडाली होती. येथील मंजुळा माता नगर परिसरात राहत असलेले अरविंद मलवार यांच्या घरी ही घटना काल घडली. नेहमीप्रमाणे घरातील अंगणात मुले खेळत असताना अचानक घरात असलेल्या तुळशी वृंदावनाच्या खाली भागातून एक सापाचे पिल्लू बाहेर आले व हा प्रकार घरकामात व्यस्त असणाऱ्या गृहिणीच्या लक्षात येताच त्यांनी याची कल्पना शेजारच्या लोकांना दिली व लगेच शेजारच्यांनी सर्पमित्र शुभम दिघे यांच्याशी संपर्क साधून त्याच्या मदतीने तुळशी वृंदावनाच्या खालच्या भागात एक दोन नव्हे तर तब्बल 25 पेक्षा जास्त सापांची लहान मोठी पिल्लं एकाच ठिकाणी आढळून आली. या घटनेने परिसरात काही वेळ भीतीचे वातावरण तयार झाले होते. परंतु ही सर्व सापाची पिल्लं नुकतीच अंड्यातून बाहेर आलेली असून बिनविषारी व दिवड प्रजातीची असल्याची माहिती सर्पमित्र शुभम दिघे यांनी दिली. उन्हामुळे घरातील तुळशी वृंदावनाच्या खाली असलेल्या थंड वातावरणाच्या शोधात त्यांनी आश्रय घेतला असावा असा अंदाज यावेळी अनेकांनी लावला. या संदर्भात वनविभागाने त्यांची नोंद घेतली असून पकडलेल्या सर्व सापांच्या पिल्लांना सुरक्षितरित्या जंगलात सोडण्यात आले आहे. रामचंद्र मुंदाने, Vidarbha news, Tiwasa.